गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण दररोज इथे येऊन ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो. कशासाठी? प्रत्येक गोष्टीचा काहीतरी उद्देश असला पाहिजे आणि आपला इथं दररोज येऊन ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करण्यामागे काहीतरी उद्देश आहे आणि तो उद्देश म्हणजे भौतिक जीवनात म्हणजे या स्थूल जगतात मला समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात मला शांतता प्राप्त व्हावी, आध्यात्मिक जीवनात मला अखंड आनंद, परम आनंद, सच्चित आनंद प्राप्त व्हावा. यासाठी आपण दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो. काय आहे ही ब्रह्मक्रिया? ब्रह्मक्रिया म्हणजे महर्षी पातंजली ऋषींनी अष्टांग योग या ग्रंथात वर्णन केलेला महर्षी पातंजली या ऋषींचा क्रियायोग आहे. आता क्रियायोग म्हणजे काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. क्रिया योग, क्रिया म्हणजे कृती आणि योग म्हणजे जोडणे, म्हणजे क्रियायोग. अशी कोणतीही कृती की जी भगवंताशी जोडली गेली की त्याला म्हणायचं क्रियायोग. मग कोणी नाचायची क्रिया भगवंताशी जोडतं, कोणी नाचून भगवंताला प्राप्त करतं, कोणून कोणी भजन करून भजनाची क्रिया भगवंताशी जोडतं, कोणी भजन करून भगवंताची प्राप्ती करतं. अगदी कोणतीही कृती तुम्ही भगवंताशी जोडू शकतात आणि ती कृती भगवंताला समर्पित होऊन म्हणजे कृष्णार्पित भावनेने तुम्ही केली की भगवंत प्रसन्न होतो. भगवंत प्रसन्न झाला, भगवंत हा आनंद स्वरूप आहे, भगवंत परम दयाळू आहे, तो कृपा करतो, तो दया करतो आणि तुम्ही सच्चित आनंद म्हणजे अखंड आनंद म्हणजे परम आनंदाचे तुम्ही धनी होता. This is pure science. Maharshi Patanjali ऋषींनी हे प्युअर सायन्स जगाकरता ओपन करून ठेवलेलं आहे. पण प्रॉब्लेम हा आहे, आपण कधी अष्टांग योग नावाचा ग्रंथ वाचूनच बघितला नाही. त्याच्यात काय लिहिलेलं आहे, काय सांगितलेलं आहे ते करून बघितलं नाही आणि म्हणून आपण या ज्ञानापासून वंचित राहिलो.
मी तुम्हाला छाती ठोकून कॉन्फिडेंटली सांगतो, अरे जे हवं ते सगळं प्राप्त करून घेण्याचा हा मार्ग आहे. तुम्हाला कुणासमोरही हात पसरवण्याची गरज नाही. लात मारेल तिथून पाणी काढेल या दुर्दम्य आत्मविश्वासाने आणि पुरुषार्थाने तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त करून घेण्याचं हे शास्त्र आहे. आधी केलं आणि मग सांगितलं, मी आधी करून बघितलं, हे खरंच असं आहे का? गुरुने सांगितलेल्या मार्गावर मी आधी चालून बघितलं आणि खरंच मला भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त झाली आहे का? तुम्ही बघा आणि तुम्ही ठरवा. माझ्या मानसिक जीवनात शांतता आहे का? तुम्ही ऑब्झर्व करा आणि तुम्ही ठरवा. मी सांगायचं मी सांगायचं आणि तुम्ही ऐकायचं याच्यापेक्षा मी असं म्हणतो की तुम्ही स्वतःला विचारून आणि अनुभव घेऊन खात्री करा. जे माझ्या आयुष्यात मला प्राप्त झालं ते तुम्हाला सगळ्यांना प्राप्त व्हावं. कारण माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. आणि म्हणून कोणी इथं असो किंवा नसो, मी मात्र इथं असतोच. माझ्या समोर कोण बसलेला आहे याच्याशी सुद्धा मला काही घेणं देणं नाही. कारण माझ्या सद्गुरूने मला हे पण सांगितलं की हे दिल्याने वाढतं, मग देऊन टाका. समोर माणसं आहेत की जनावर आहेत की दगड आहेत, मला याच्याशी काहीही घेणं देणं नाही. जे ज्ञान सद्गुरूच्या कृपेने मला प्राप्त झालं ते दिल्याने वाढतं, तर देऊन टाकायचं. महर्षी पतंजली ऋषींचा हा क्रियायोग, हे शास्त्र आहे श्वासाचं. श्वासाला इथं श्वासाची क्रिया आहे, ही क्रिया अखंड चालू आहे तुमच्या जन्मापासून तर तुमच्या मृत्यूपर्यंत. आता खाली एक सिझेरियन सेक्शन झालं, दोघं बाळांनी, दोघं बाळ बाहेर आलेत. एक बाळ आलं सात वाजून सतरा मिनिटांनी आणि दुसरं बाळ आलं सात वाजून वीस मिनिटांनी. आता या दोघं ट्विन्स आहेत, पण दोघांमध्ये तीन मिनिटाचा फरक आहे. हा तीन मिनिटाचा फरक का? कारण पहिलं बाळ पोटातून बाहेर आलं आणि त्या पहिला श्वास त्याने सात वाजून सतरा मिनिटांनी घेतला. पहिला श्वास घेतला, त्याने व्यवस्थित श्वास घेतला की नाही? दुसऱ्या बाळाने सा दुसरं बाळ बाहेर निघायला तेवढा वेळ गेला तीन मिनिटं, आणि दुसऱ्या बाळाने पण श्वास घेतला.
बाळ रडलं, दुसरं बाळ नीट रडलं नाही तर त्याला फटके मारून रडवलं आणि वेग व्यवस्थित श्वास घ्यायला लागलं म्हणजे त्याची श्वासाची क्रिया चालू झाली. आता ही श्वासाची क्रिया चालू झाली, सगळीकडे आनंद आनंद झाला, नातेवाईकांनी पेढे वाटले, अरे वा ट्विन्स झालेत, एकाच त्याच्यात एक मुलगा आणि एक मुलगी, आनंदी आनंद झाला. पण कशामुळे आनंद झाला? श्वास घेतल्यामुळे आनंद झाला. दुर्दैवाने जर एखाद्या बाळाने श्वास घेतला नसता तर काय झालं असतं? त्याला व्हेंटिलेटर लावून मी प्रयत्न केला असता, प्रयत्न करून त्याला कृत्रिम श्वासोश्वास दिला असता, राय आला असता तर आला असता, नाही आला तर तिथं मी काय करणार? आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काही चालेना. मला निमित्त केलं हे कार्य करण्यासाठी त्या भगवंताने, हे कार्य करण्यासाठी भगवंताने मला निमित्त केलेलं आहे. पण करता करविता तो आहे, करता करविता तो आहे, तो माझ्या माध्यमातून हे सगळं करून घेतो. सांगायचा मुद्दा हा आहे की श्वास चालू आहे आणि हा श्वास कधीपर्यंत चालू राहील? शेवटच्या क्षणापर्यंत चालू राहील, मरेपर्यंत चालू राहील. मग कोणाचं आयुष्य जन्म झाल्यानंतर काही काही लोक स्टीलबर्थच जन्माला आलं, श्वासच घेतला नाही. काही बाळांनी काही बाळांनी एक महिन्यांनी गेलं, काही बाळ एक वर्षांनी गेले, काही मोठे होऊन गेलेत, काही तरुणपणात गेलेत, काही म्हातारपणात गेलेत, पूर्ण आयुष्य जगून गेलेत. जगायला जगायला आणि मरायला मरायला काहीही कारण लागत नाही. कोणाचा कोणाचा हार्ट अटॅक येतो, कोणाला कोणाची शुगर कमी होऊन जाते तर कोणाची शुगर वाढून जाते, कोणाला झटके येतात तर कोणाचा ऍक्सिडेंट होतो. मरायला काय काही कारण पुरतं, कोणी कोणाचा खून करून टाकतं. पण श्वास थांबला, प्युपिल्स डायलेट झाले, ईसीजी फ्लॅट झाला की आम्ही सांगतो तो गेला. जेव्हा श्वास चालू झाला आणि जेव्हा श्वास थांबला, या दोन दोन श्वासांमधलं अंतर म्हणजेच तुमचं हे जीवन. आणि हा जो श्वास आहे, हा जो श्वास आहे सूक्ष्म चैतन्य आणि स्थूल शरीर याला जोडणारा दुवा आहे. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत आपण म्हणतो तो आहे. एकदा का बाहेर गेलेला श्वास पुन्हा आत गेला नाही की आम्ही म्हणतो तो गेला. मग तो आला कुठून होता, तो गेला कुठे, तो आला कशा करता होता, हे समजून घेणं म्हणजेच अध्यात्म. आणि अध्यात्माला शास्त्र म्हणतात. हे अध्यात्म शास्त्र आहे, हे प्युअर सायन्स आहे, जिथं हे क्वांटम फिजिक्स संपतं तिथं हे अध्यात्मशास्त्र चालू होतं. अणुरेणू आणि फोटॉन्सच्याही पलीकडचा हा विषय आहे, हा तुमच्या मनाच्याही पलीकडचा विषय आहे. आणि म्हणून this is called as a science of transformation and this is science of this is pure science and this transforms you from brute to man, man to good man and good man to God. भगवंत बनण्याचा हा मार्ग आहे. परमात्म्याचा आपण अंश आहोतच. मग ही जी क्रियायोग आहे याच्यात आपण काय करतो? श्वासावर लक्ष केंद्रित करतो. श्वासावर का लक्ष केंद्रित करायचंय? कारण आपल्याला मोजून श्वास मिळालेले आहेत. कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. मग माझ्याजवळ जर फॉर एक्झाम्पल शंभर रुपये असतील, शंभर रुपये असतील फॉर एक्झाम्पल, तर मी ते कशा स्पीडने खर्च करायचे हे मी ठरवायचं. Yes or no? जर माझ्याजवळ शंभर रुपये असतील आणि मी जर ते उधळून दिलेत तर, किंवा नकारात्मक गोष्टींकरता खर्च केलेत, गुटखा घेतला किंवा जुगारच खेळला तर वाया गेलेत. पण त्याच शंभर रुपयांचा मी चांगल्या व्यवसायात मी इन्व्हेस्ट केलेत, त्या व्यवसायातून अजून ती वृद्धी केली तर माझं आयुष्य समृद्ध होईल की नाही? विषय समजला का तुम्हाला? अगदी तसंच आपल्याला हे श्वास मोजून मिळालेले आहेत. श्वास आपल्याला मोजून मिळालेले आहेत. जसे मी शंभर रुपयाचं उदाहरण घेतलं तसं मी तुम्हाला शंभर श्वासांचं उदाहरण देतो. समजा तुम्हाला शंभर श्वास मिळालेले आहेत. आता जर तुम्हाला जास्त जगायचं असेल तर काय करायला पाहिजे? श्वास लावून लावून वापरायला पाहिजे. Yes or no? लावून लावून वापरणे म्हणजे काय? जसं एखाद्या विहिरीतून रहाटाने आपण पाणी ओढतो तसं दीर्घ श्वास घेतला, थोडा वेळ थांबला आणि तसाच हळू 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 सोडला तर याच्याने काय होणार? तुमच्या श्वासांची बचत होणार. होणार की नाही होणार? Yes or no? जर तुम्हाला शंभर श्वास मिळालेले आहेत तर हे शंभर श्वास तुम्ही लावून लावून वापरले पाहिजेत जर तुम्हाला जास्त जगायचं असेल तर. आणि लावून लावून वापरणे म्हणजे साधारण मनुष्य पंधरा ते सो अठरा वेळा, पंधरा ते अठरा वेळा नॉर्मल एका मिनिटाला श्वास घेतो. किती? पंधरा ते अठरा. ज्यावेळेस तुम्ही असा श्वास घेतात साधारण अशा प्रकारचा श्वास जर तुम्ही घेतला तर तुम्ही तुम्हाला एक श्वास घ्यायला पंचवीस ते तीस सेकंद लागतात. म्हणजे एका मिनिटाला तुम्ही जास्तीत जास्त चार श्वास घेतात. विषय लक्षात आला का तुमच्या? एका मिनिटाला जास्तीत जास्त किती श्वास घेतात? चार श्वास घेतात. म्हणजे तुमच्या किती श्वासांची बचत झाली? जे अठरा होते त्याच्यातले चार तुम्ही वाचवले. लक्षात येतंय तुमच्या? आणि जसं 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 हे श्वास वाचत जातील वाचत जातील तसं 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 तुमचं आयुष्य वाढत जाईल. हे सायन्स तुम्हाला समजतंय का? हे लॉजिक तुम्हाला समजतंय का? श्वास वाचवणे, दीर्घ श्वास घेणे, एक एक श्वास जाणीवपूर्वक खर्च करणे म्हणजेच क्रियायोग, म्हणजेच क्रियायोग. आपल्या शरीरात जोपर्यंत ही प्राणशक्ती आहे तोपर्यंत आपण म्हणतो की या शरीरात तो जिवंत आहे. एकदा काही प्राणशक्ती या चितशक्तीमध्ये, म्हणजे या जगात, आपल्या आजूबाजूला जग आहे, या जगात आपण वावरतो. हा श्वास, माझ्या फुफ्फुसातला श्वास गेला कुठे? या रूम मध्ये गेला की नाही? आणि तुमच्या फुफ्फुसातला श्वास या रूम मध्ये येतोय की नाही? म्हणजे आपण एकमेकांचा उष्टा श्वास घेतोय की नाही? तुमच्या विषय लक्षात येतोय का? श्वास आपल्या सगळ्यांचा एकच आहे. तुम्ही कितीही हा बामन, हा ख्रिश्चन, हा वैश्य, हा क्षुद्र असं काही करा, पण त्याचा श्वास आणि आपला श्वास एकच आहे, एकच आहे. या चितशक्तीचं रूपांतर आपण या ब्रह्मक्रियेने प्राण शक्तीत करतो आणि हा प्राण आपल्या पेशी पेशीपर्यंत, अनुरेणूपर्यंत अनुरेणूपर्यंत पोहोचतो आणि आपल्या या शरीराला ऊर्जान्वित करतो. म्हणजे विषय लक्षात आला का तुमच्या? ही सगळी ऊर्जा आपण कुठून घेतोय आता सध्या? या आपल्या आजूबाजूच्या वातावरणातून. जसा एखादा मासा पाण्यात तरंगतो, पाण्यातलं पाणी तो त्याच्या तोंडातून घेतो आणि त्याच्या कल्ल्यांमधून, त्याच्या गिल्स मधून बाहेर टाकतो. त्याच्या गिल्स मधून म्हणजे जसं आपण नाकाने श्वास घेतो आणि बाहेर सोडतो, अगदी तसंच मासा ते पाणी घेतो आणि पाणी बाहेर सोडतो. त्या माशाकरता त्या माशाकरता ते जे पाणी आहे, ते जे पाणी आहे त्या पाण्यातला ऑक्सिजन घेणे, पाण्यातला ऑक्सिजन घेणे, ते पाणी हेच त्याच्याकरता चिती शक्ती आहे. विषय लक्षात आला का? आणि जे पाणी त्याच्या फुफ्फुसात जातं त्याच्यातला तो पाण्यातला ऑक्सिजन घेतो. आपल्याला जमतं का ते? नाही. मग माशाला पाण्याच्या बाहेर काढलं की त्याला हवेतला ऑक्सिजन घेता येतो का? नाही, हवेत तडफडायला लागतो तो. अगदी तसंच कल्पना चावला, कल्पना चावला आणि आता कोण आली ती? सुनीता विल्यम्स. ती वातावरणाच्या बाहेर गेली होती, वातावरणाच्या बाहेर गेली होती, ती स्पेसशिप मध्ये होती. स्पेसशिप मध्ये असं कृत्रिम वातावरण तिथं ऑक्सिजन निर्माण केलेला होता, म्हणून ती वर्षभर जिवंत होती. जर त्या स्पेसशिपच्या ती बाहेर आली तर एक मिनिट तरी जगेल का? विषय लक्षात आला का तुमच्या? माशासारखी तडफडून मरून जाणार. जोपर्यंत आपण या वातावरणात आहोत, जोपर्यंत तो मासा पाण्यात आहे तोपर्यंत जिवंत आहे. आणि आपण प्रत्येक श्वासाबरोबर चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत करतो आणि या प्राणशक्तीच्या माध्यमातून आपण या भौतिक क्रिया सर्व करतो. मग भौतिक क्रिया काय झालं? हसतो, खेळतो, रडतो, देतो, घेतो, भांडतो, सगळ्या काही ज्या क्रिया करतो त्या आपल्या शरीरात प्राण ऊर्जा असल्यामुळेच करू शकतो. आणि ही प्राणशक्ती वाढवायची असेल तर आपल्याला ह्या चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत केलं पाहिजे. आणि ह्या चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत कशाने होतं? ब्रह्मक्रियेने होतं. जेव्हा आपण भस्त्रिका प्राणायाम करतो तेव्हा चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. जेव्हा आपण कपालभाती प्राणायाम करतो तेव्हा ही प्राणशक्ती बहात्तर हजार नाड्यांपर्यंत पोहोचवली जाते. जेव्हा आपण अनुलोम विलोम करतो तेव्हा इडा आणि पिंगला ह्या दोन नाड्या सम समान होतात, बॅलन्स होतात. तुमच्या आयुष्यातली ही जी एनर्जी आहे ही बॅलन्स होते. जेव्हा आपण बाह्य प्राणायाम करतो तेव्हा हीच ऊर्जा तुमच्या मूलाधार चक्रातून स्वाधिष्ठान, स्वाधिष्ठान मधून मणिपूर, मणिपूर मधून अनाहत, अनाहत मधून विशुद्ध आणि विशुद्धीपासून आज्ञा चक्रापर्यंत हीच ऊर्जा बाह्य प्राणायामाने वर पोहोचवली जाते. आणि जेव्हा तुम्ही भ्रामरी प्राणायाम करतात तेव्हा ह्याच ऊर्जेचा आत्मा अभिषेक, ही खरी आत्मपूजा, ही खरी आत्मलिंगाची पूजा. आणि जेव्हा तुम्ही डोळे बंद करतात तेव्हा अंधारातला हा प्रकाश म्हणजेच आत्मप्रकाश, आणि या आत्मप्रकाशाचा अभिषेक म्हणजेच आत्म अभिषेक. आणि या आत्म अभिषेक म्हणजे आत्मप्रकाशाचा आपल्या स्वतःवरच केलेला हा अभिषेक म्हणजे स्वतःची पूजा, स्वतःच्या आत असलेल्या ज्योतिर्लिंगाची पूजा. या ज्योतिर्लिंगाला जाणून आपल्या सद्गुरूला समर्पित होणे. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. या ओंकार रूपी उद्गीत प्राणायामाच्या माध्यमातून आपण आपलं सर्वस्व आपल्या सद्गुरूला समर्पित करतो. हा भाव भगवंताच्या म्हणजे आपल्या सद्गुरूच्या चरणांवर समर्पित करणे म्हणजेच जीवनाचं सर्वोच्च ध्येय गाठणे. The only purpose of man sojourn on this planet earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे, यासाठी आपल्याला हे जीवन मिळालेलं आहे. आणि सत्याच्या, अहिंसेच्या, ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करण्याच्या या चैतन्याच्या मार्गावर चालून आपण सर्वांनी आपलं जीवन परिपूर्ण संपूर्ण करून घेतलं पाहिजे. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.